नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज मी आलोय परत आपल्या अमरीश ट्रॅक्टर्स मस्तगड जालना या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी नवीन स्टॉक आलेला आहे ट्रॅक्टरांचा, आपण बघूयात आज कोणकोणते मॉडेल सध्या यांच्याकडे अवेलेबल आहेत. तर चला, आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी अशाच प्रकारचे व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो. मित्रांनो, चला व्हिडिओ इथे या ठिकाणी आपण बघू शकतो एक अर्जुन मॅसी फर्ग्युसन 7250 DI. त्यानंतर इकडे समोर काही बरेच ट्रॅक्टर्स लावून आलेले, महिंद्रा जिओ 305 DI, Mahindra 365 DI XP plus. त्यानंतर इकडे महिंद्राचे, त्यानंतर न्यू हॉलँड या ठिकाणी 2014चा मॉडेल आहे MH 21मध्ये, याची किंमत 4,10,000 रुपये आहेत. इकडे बरेचसे असे आणखीन ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हे आहे शेअर 485. इकडे सध्या स्टॉक सध्या कमी झाला आहे मित्रांनो. 245 जॉईंटरचा 550 D, Mahindra यो 575 DI, इकडे महिंद्रा 585, इकडे न्यू हॉलँड, इकडे महिंद्रा अर्जुन समोर आहे हा, इकडे मॅसी फर्ग्युसन, इकडे बरेचसे मिनी ट्रॅक्टर्स आहे. सहा जॉईंडर 5104, इकडे मॅशी 9000, न्यू हॉलँड 3630, महिंद्रा 475 DI आहे. इकडे कुबोटा एक मित्रांनो, इकडे अर्जुन आणि समोर महिंद्रा यो 575 DI, Swaraj 744 AP. इकडे हा महिंद्रा जिओ 665 DI, Swaraj 700 XM orchard, Massey Ferguson 6028, इकडे महिंद्रा 585 DI. तर अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी हे ट्रॅक्टर सध्या आपल्या अमरीश ट्रॅक्टरला अवेलेबल आहे. ट्रॅक्टरचा स्टॉक जे एकदम कमी झाला आहे मित्रांनो. इकडे समोर दाखवतो आणखी परत एक दोन मॉडेल इकडे आहेत. इकडे समोर ह्या 585 DI sarpanch आणि <clears throat> त्यांचा सोनालिका महिंद्रा यो 575 DI. आणि इकडे मित्रांनो हा आहेत महिंद्रा अर्जुन 555 DI. या ठिकाणी परिस्थिती देता ह्या ट्रॅक्टरचा वापर आपल्या शेतामध्ये जे लेवलिंग करण्यासाठी होतो, तो देखील मॉडेल अवेलेबल झाला आहे, पण बुकिंग मी सध्या म्हणजे बुक झालेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो एवढीच ट्रॅक्टर सध्या अवेलेबल आहे आपल्या अमरीश ट्रॅक्टरला. स्टॉक कमी झालेला आहे. परत आणखी नवीन स्टॉक आला मी तुम्हाला नक्की पुढच्या व्हिडिओत कळेल. तोपर्यंत बाय बाय, भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये.